आता कर्जमाफीतून हे शेतकरी वगळले जाणार. यात तुम्ही आहात का? पहा कामाची बातमी. असेच शेतीविषयक व्हिडिओसाठी S M Marathi news channel subscribe करा, तसेच लाईक व शेअरही करा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या गावच्या पारापासून ते व्हॉट्सअपच्या ग्रुपपर्यंत एकच चर्चा जोरात आहे, ती म्हणजे कर्जमाफी कधी होणार? घोषणा होत आहेत पण हातात काहीच ठोस पडत नाही. आता तर नवीन एक बातमी आली आहे की सरकारने बँकाकडून माहिती गोळा करायला सुरुवात केली आहे. पण यातही एक अशी मेख मारून ठेवली आहे की ज्यामुळे पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या मनात धडकी भरली आहे. काय हा आहे नक्की प्रकार? अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्यांना खरंच यातून वगळलं जाणार आहे का? चला या सगळ्या गोंधळाचा सविस्तर आढावा घेऊया. माहिती संकलनाचे काम सुरू आहे, पण तारीख कुठली? सहकार विभागाने आता जिल्हा बँका आणि सोसायट्यांना कामाला लावलं आहे. थकबाकीदार शेतकरी आणि नियमित कर्ज फेडणारे शेतकरी यांची यादी बनण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. पण खरी भानगड इथेच आहे. जी माहिती मागवली जात आहे ती जून दोन हजार पंचवीस पर्यंतची आहे अशी चर्चा आहे. याचा सरळ अर्थ असा होतो की ज्या शेतकऱ्यांचे दोन हजार पंचवीस नंतर नुकसान झाले आहे किंवा जे त्यानंतर थकबाकीदार झाले आहेत त्यांचं काय? अतिवृष्टीग्रस्तांवर अन्याय होणार का? शेतकरी नेते अजित नवले यांनी यावर बोट ठेवलं. त्यांचं म्हणणं आहे की दोन हजार पंचवीसमध्ये राज्यात भयंकर अतिवृष्टी झाली, त्यात शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलं. जर सरकार फक्त दोन हजार पंचवीसच्या आधीचीच किंवा जूनपर्यंतचीच माहिती गोळा करत असेल तर त्यानंतर अतिवृष्टीचा फटका बसलेले अनेक शेतकरी या कर्जमाफीच्या कक्षेतून बाहेर फेकले जातील. हा सरळ सरळ शेतकऱ्यांचा छळ करण्याचा प्रकार आहे असा आरोप आता होऊ लागला आहे. सरकारचं आश्वासन आणि वास्तवातील तफावत. एकीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी छातीठोकपणे सांगितले की तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वी कर्जमाफी करणार. यासाठी एप्रिल दोन हजार सव्वीसमध्ये समितीचा अहवाल येईल. पण दुसरीकडे जमिनीवर जी माहिती गोळा केली जाते त्यांचं रकाने पाहून बँक कर्मचारीही चक्रावून गेले आहेत. थकबाकीदारांसाठी तब्बल चौऱ्याऐंशी रकान्यामध्ये माहिती द्यायची आहे. नियमित कर्जदारांसाठी बत्तीस रकान्यामध्ये माहिती भरली जात आहे. यात शेतकऱ्यांची वैयक्तिक माहिती, आधार, पॅन, जमिनीचा तपशील सगळंच खच्चून भरलं जात आहे. त्यामुळे या प्रक्रियेला वेळ लागणार आहे हे नक्की. सरकारी तिजोरी आणि शेतकऱ्यांची झोळी हे सगळं सुरू असताना एक कटू सत्य नाकारून चालणार नाही. राज्याच्या तिजोरीत खडखडाट आहे हे लपून राहिलेलं नाही. लाडकी बहीण आणि इतर योजनांमुळे आर्थिक स्थिती बिघडली आहेच. अशा वेळी चाळीस हजार कोटींचे कर्ज माफ करण्यासाठी सरकार पैसा आणणार कुठून, हा खरा प्रश्न आहे. सरकार निधी अभावी अनेक योजनांचे पैसे रोखून धरत आहे. मग कर्जमाफीच्या वेळी तारीख पे तारीख मिळणार का, अशी शंका शेतकऱ्यांना येणं साहजिकच आहे. थोडक्यात सांगायचं तर शेतकरी सध्या दुहेरी संकटात आहे. एकीकडे निसर्गाचा लहरीपणा आणि दुसरीकडे हमीभावापेक्षा कमी दर. अशात कर्जमाफी हाच एक आशेचा किरण आहे. पण सरकारने यात तांत्रिक मुद्दे काढून किंवा तारखांचा खेळ करून गरजू शेतकऱ्यांना, विशेषतः अतिवृष्टीग्रस्तांना वाऱ्यावर सोडू नये हीच अपेक्षा.